कलाकेंद्रातील एका बाईच्या नादापायी जीवन संपवणाऱ्या माजी उपसरपंचाचं आत्महत्या प्रकरण प्रचंड गाजते. वेळोवेळी पैसा, सोनं, जागा स्वतःच्या नावावरती आणि इतर नातेवाईकांच्या नावावरती करूनही एका बंगल्यासाठी pooja gaikwad या कलाकेंद्रातील नर्तिकेनं माजी उपसरपंचाला ब्लॅकमेलिंग करत होती. तुझ्यावरती बलात्काराची खोटी केस टाकेल अशी धमकी देत होती आणि याच ब्लॅकमेलिंगला कंटाळून बीडच्या गेवराईतील लुखामसला गावचे माजी UpSarpanch Govind Barge यांनी सासुरे गावात जाऊन स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. या प्रकरणानं खळबळ उडालेली असतानाच आता या प्रकरणानं वेगळं वळण घेतले. लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे बीडच्या पंचायत समितीमध्ये ऑपरेटर म्हणून काम करत असतानाच ते प्लॉटिंगच्या व्यवसायामध्ये सक्रिय होते. ऑपरेटर असताना ते साथीदारांसोबतच बार्शी, सोलापुरातल्या बार्शी जिल्ह्यातील कलाकेंद्रात जाऊ लागले होते. कलाकेंद्रातील एका 21 वर्षीय pooja gaikwad या नर्तिकेसोबत 1.5 वर्षांपूर्वी संभाजीनगरच्या आडूळ येथे त्यांची ओळख झाली. गोविंदची आधी सुरुवातीला ओळखच होती, परंतु या ओळखीचं नंतर रूपांतर प्रेमामध्ये झालं. पूजानं कलाकेंद्र सुद्धा बदललं. धाराशिवच्या पारगावला ती गेली. तिथेही गोविंद आपल्या मित्रांसोबत जायचे आणि नेहमीच जायचे. माहितीनुसार पूजा गोविंद यांच्याकडे महागड्या गोष्टींची मागणी करायची आणि गोविंद ते पूर्ण करायचे. 21 जानेवारी 2025 ला पूजाला बार्शी हद्दीतील मिरगणे प्लॉटिंगमध्ये एक प्लॉट घेऊन दिला होता. त्यासाठीच हे 8 लाख रुपये होते. पण यातच बीडच्या गेवराई शहरामध्ये माधवनगर भागामध्ये Govind Barge यांनी एक वर्षापूर्वी घर खरेदी केलं होतं. 10 दिवसांपूर्वी घराची वास्तुशांती आणि गृहप्रवेशाचा कार्यक्रम सुद्धा पार पडला होता आणि काही दिवसांमध्ये याच घरामध्ये माजी उपसरपंच आपल्या कुटुंबियांसोबत राहण्यासाठी येणार होतं. पण आधीच पैशांची हाव असलेली पूजाचा गेवराई या बंगल्यावरती सुद्धा डोळा होता. तरी सुद्धा पूजा हट्टाला पेटलेली होती. तिला त्या बंगला हवाच होता. त्यामुळे पूजानं गोविंद सोबत बोलणंही टाळलं होतं. पूजामध्ये पूर्णपणे अडकलेला गोविंद तिची समजूत काढत होता. याचा फायदा पूजाही घेत होती. पूजाची मागणी गोविंद यांनी आपल्या मेहुणाला सांगितली होती. पूजानं पुढे जाऊन हद्दच केली. तिने या बंगल्यासोबतच 5 एकर शेत जमीन आपल्या भावाच्या नावावरती करायला गोविंदला सांगितलं. त्यामुळे गोविंद पुरता अडकला होता. माझा बर्थडे आहे 15 सप्टेंबरला, तोपर्यंत सगळ्या गोष्टी माझ्या नावावरती करून दे, नाहीतर तुझ्यावरती बलात्काराची खोटी केस दाखल करेल अशी धमकी पूजानं गोविंदला दिली होती. आणि यानंतर गोविंदच्या पायाखालची अक्षरशः जमीन सरकली होती. या कारणामुळे गोविंद गेल्या काही दिवसांपासून तणावामध्ये होता. 15 तारीखही जवळ येत होती, म्हणजेच पूजाचा बर्थडे हा जवळ येत होता आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तिला तो गेवराईचा बंगला हवाच होता आणि पूजा काही समजून घ्यायला तयार नव्हती. तिची समजूत काढण्यासाठी गोविंद तिच्या सासुरे गावामध्ये 9 सप्टेंबरच्या रात्री गेला होता. तिथेच त्यांनी डोक्यामध्ये स्वतःच्या गाडीमध्ये गोळी मारून आत्महत्या केल्याचं बोललं जाते. पण ज्या गाडीमध्ये बर्गेंनी आत्महत्या केली होती त्या गाडीत सापडलेल्या वस्तूंमुळे नातेवाईकांनी भलताच संशय व्यक्त केलाय. म्हणजे बर्गेंच्या गाडीतलं संपलेलं डिझेल, उतरलेली बॅटरी आणि गाडीत सापडलेल्या दारूच्या बाटल्या या सगळ्याच गोष्टी संशयाकडे बोट करणाऱ्या आहेत.